नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयात दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेट्टी यांच्या अध्यक्षतेखाली नंदुरबार जिल्ह्यातील सहाशे एकोणचाळीस ग्रामपंचायतींमधील महिला सरपंच पदाचे आरक्षण संपन्न झाले. यात बिरसा मुंडा सभागृहात ही सोडत काढण्यात आली होती. यावेळी उपजिल्हाधिकारी महसूल प्रशासन प्रमोद भामरे उपस्थित होते. नंदुरबार जिल्ह्यातील अनुसूचित क्षेत्रातील पाचशे त्रेसष्ट आणि अनुसूचित क्षेत्राबाहेरील शहात्तर ग्रामपंचायतींचा समावेश होता. या संदर्भात अधिकची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेट्टी यांनी दिली आहे. ही आरक्षण सोडत चिठ्ठीद्वारे काढण्यात आली.
अ, नमस्कार. आज एक जुलै दोन हजार पंचवीस नंदुरबारचा वर्धापन दिवस पण आहे. सगळ्यांना खूप खूप अ, शुभेच्छा त्याच्यासाठी पण. आणि आज ग्रामपंचायतीचे जे इलेक्शन्स आहेत, लोकल बॉडी इलेक्शनसाठी आम्ही अ, महिला सरपंच आरक्षण अ, इथे काढलं आहे. सेवन्टी सिक्स छिहत्तर ग्रामपंचायत जी आमची नॉन पेसा एरियामध्ये आहे, म्हणजे अनुसूचित क्षेत्राबाहेरील अ, जे क्षेत्र आहे त्याच्यासाठी महिला सरपंच यांचं आरक्षण आज अ, सगळ्यांची उपस्थितीमध्ये काढण्यात आलं आहे. छिहत्तरपैकी मी थोडा ब्रेकडाऊन सांगते. अ, अनुसूचित जातीसाठी जे आरक्षित सरपंचांची पदे आहे ते दोन आहेत आणि त्यापैकी महिला यांच्यासाठी पन्नास टक्के आरक्षणप्रमाणे एक पद काढायचं होतं. अनुसूचित जमातीसाठी आरक्षित तीन पद आहे आणि त्यापैकी दोन महिलांसाठी आरक्षित राहील. नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षित सरपंच पद एकवीस एकवीस आहे आणि त्यापैकी अकरा पद महिलांसाठी आरक्षित राहतील आणि सर्वसाधारणमध्ये पन्नासपैकी पंचवीस पद आरक्षित राहतील. आता यामध्ये अ, दोन तालुके आहेत आमचे ज्यामध्ये नॉन पेसा ग्रामपंचायती आहेत, नंदुरबार आणि शहादा. अ, त्यामध्ये जिथे जिथे महिला पद आरक्षित होता आणि इलेक्शन झाला नाही कोणते पण अ, कारणांमुळे, तो आरक्षित आम्ही कायम ठेवला आहे. आणि जिथे जिथे अ, महिला सरपंच अ, पुरुष सरपंच होते ते सर इमिजिएटली आम्ही ते महिला सरपंचांसाठी आरक्षित ठेवला. उरली जी ग्रामपंचायत होती त्यापैकी जे महिलासाठी नंबर आरक्षित राहायला पाहिजे त्याची आम्ही इथे चिठ्ठी टाकली आणि त्यापैकी अम, सगळ्यांसमोर ती चिठ्ठी उघडून घेतली आणि त्याला अ, नोंद घेतली आहे की ते महिलांसाठी आरक्षित राहतील. जे पण ऑब्जेक्शन्स आजची मीटिंगमध्ये रेस करण्यात आली आहे त्याची पण डिस्ट्रिक्ट ॲडमिनिस्ट्रेशननी नोंद घेतली आहे आणि ती नक्की इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडे आम्ही अ, पाठवू.